सोलापूर पुणे महामार्गावर तेलंगवाडी गावाजवळ सायंकाळच्या सुमारास 5 वाजता भीषण अपघात झाला. भरधाव वेगाने सोलापूरहून पुण्याकडे जाणाऱ्या WagonR कार क्रमांक MH 12 XQ 8753 या कारचा पुढील टायर अचानक फुटल्याने कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. परिणामी कार अनियंत्रित होऊन बेंगळुरूहून मुंबईकडे जाणाऱ्या आयशर टेम्पोला पाठीमागून जोरदार धडकली. या अपघातात कार चालकाच्या शेजारी बसलेल्या एका महिलेच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून इतर 4 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. रत्ना राजेंद्र परमाणी वय 65 राहणार पुणे असं जखमीचं नाव आहे. अपघातानंतर तात्काळ शेटफळ ग्रामीण रुग्णालयातील 108 या शासकीय रुग्णवाहिकेच्या सहाय्याने डॉक्टर प्रदीप पाटील व रुग्णवाहिका चालक सिद्धेश्वर राऊत यांनी सर्व जखमींना सोलापूर येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले. अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक आणि मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी उमेश पवार व त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले. गस्ती पथक प्रमुख विजय साळुंखे यांनी दिलेल्या माहितीनुसार क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या कडेला करण्यात आली असून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे.